आपण पाहू शकता की कारल्यात मीठ भरून आपण कारले उकडून घेतलेले आहेत. त्या अगोदर त्यातले बिया काढून टाकलेले आहेत पहा. त्यानंतर आपण श्रोत्यांनो आपण पाहू शकताय कारले आपण उकडून घेतलेले आहेत मिठाबरोबर, त्यातल्या बिया काढून टाकलेल्या आहेत. आणि आता त्या कारल्यामध्ये मसाला आपल्याला भरायचा, तर काय काय मसाला लागतो ते आपण एकदा पाहून घेऊया. तर या ठिकाणी तिखट आहे, लाल तिखट, हळद घेतलेली आहे पहा, त्यानंतर मसाला आहे, त्यानंतर धना पावडर आहे आणि जिरे घेतलेले आहेत.
लाल तिखट.
त्यानंतर आपण मीठ घेतलेलं आहे आणि शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, बारीक करून घेतलेला आहे तो मिक्सरमध्ये तो बारीक करायचा. त्यानंतर खोबरं घेतलेलं आहे, खोबऱ्याचा कूट घेतलेला आहे आणि लसूण हा आपण बारीक करून घेतलेला आहे मिक्सरमध्ये. तर हा मसाला आपल्याला आणि हे तेल घेतलेलं आहे कारलं परतून घेण्यासाठी. तर हा सगळा मसाला आपण या ठिकाणी घेतलेला आहे. आता ह्या कारल्यामध्ये आपल्याला मसाला भरायचा आहे, तर तो कसा भरला जातो पहा. तो मसाला मिक्स केला जाईल त्या शेंगदाण्याचा आणि जो खोबऱ्याचा कूट घेतलेला आहे त्यामध्ये तो मिक्स केला जाईल आणि तो एकत्रित मिक्स करून घेतल्यानंतर तो या कारल्यामध्ये भरला जाईल. तर पहा, मसाला आपण मिक्स करून घेतलेला आहे, तो एकजीव झालेला मसाला आहे पहा. आता त्याच्यामध्ये सगळे घटक आपण मगाशी पाहिलेले सर्व घटक मिक्स केलेले आहेत आणि आता ती कारल्यामध्ये भरायचे आहेत. एकदा सर्व कारल्यामध्ये तो मसाला भरून घेतला की मग तो कढईमध्ये किंवा ग्रामीण भागामध्ये लोखंडी तव्यावर सुद्धा ते परतून घेतलं जातं, कारण लोखंडी तव्यामध्ये असणारी जी काही लोह आहे ती काही प्रमाणात मिक्स होतं भाज्यांमध्ये, म्हणून तवा हा वापरताना लोखंडी जर वापरला तर उत्तमच आहे, कढई जर लोखंडी असेल तर उत्तम आहे. तर सुरुवातीला आपण आता हे सगळे जे काही तुकडे आहेत कारल्याचे त्यामध्ये मसाला भरून घेऊ राहिले. आपण पाहू शकताय कसा मसाला भरायचा आहे तो. पहा दर्शकांनो, कारल्यामध्ये मसाला भरून झालेला आहे. आता आपल्याला कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आणि त्या तेलामध्ये थोडासा मसाला आणि जिरे टाकायचे आहे. ते टाकल्यानंतर पहा अशा पद्धतीनं कढईमध्ये ही जी भरलेली मसाला भरलेली जी काही कारले आहेत ती परतण्यासाठी टाकायची. आता परतायचं काम चालू आहे पहा, दिसतंय आपल्याला व्हिडिओमध्ये.
दर्शकांनो, कारले कडू जरी असले चवीला, परंतु आपलं जीवन गोड करणारे, आपलं आरोग्याला गोड करणारे अशी ही कारल्याची भाजी आरोग्याला अतिशय हितकारक आहे. यामुळे रक्तातील साखर नियंत्रित राहते, किडनीचं कार्य व्यवस्थित होतं आणि हिमोग्लोबिन वर्धक घटक यामध्ये असल्यामुळे त्या रक्ताचं शुद्धीकरणही होतं आणि हृदयाचं आरोग्य व्यवस्थित राहतं. म्हणून आयुर्वेदिक दृष्टीने जरी पाहिलं तर कारल्याची भाजी ही फार उपयुक्त आहे. ती जर आपल्या नित्याच्या आहारामध्ये जर राहिली तर याचा फायदा निश्चित आपल्या आरोग्याला होतो. म्हणूनच मी या रेसिपीला टायटल दिलेलं आहे की संजीवनी देणारी कारल्याची भाजी किंवा संजीवनी देणार, आरोग्याला संजीवनी देणारी कारल्याची भाजी. मित्रांनो, नेमकं तुम्हाला कारल्याची भाजी तयार झालेली दाखवायची आणि लाईट गेलेली पहा, पण तरी दिसतंय आपल्याला अतिशय सुंदर अशा प्रकारची भाजी या ठिकाणी झालेली आहे. आता ही भाजी आपल्याला खाण्यासाठी वापरायची आहे. या भाजीमध्ये फायबर चांग जास्त प्रमाणात असतं, त्यामुळे पचन चांगलं होतं. तेव्हा प्रत्येकानं सेवन करा. व्हिडिओ चांगला वाटला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. पुढची अशीच आयुर्वेदिक एखादी रेसिपी घेऊन आपण पुढच्या भागामध्ये भेटूया. तोपर्यंत राम राम.